नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक चोवीस कापणी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? उत्तर, कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. आ प्रश्न, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? उत्तर, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. ई प्रश्न, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धम्मक दिसते. ई प्रश्न, कवयित्रीने हिंमत धरा असे का म्हटले आहे? कापणी करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात म्हणून कवयित्रीने हिंमत धरा असे म्हटले आहे. उ प्रश्न, कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? कापणीच्या वेळी उगवलेले धाटे पटकन व लवकर कापता यावेत म्हणून कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला सांगितले आहे. प्रश्न दुसरा, खालील अर्थ असलेला कवितेतील ओळी शोधा व लिहा. अ आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावून ठेवा. शेत पिवळे धम्मक. आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत, इये ठेवा पाजवुनी. आ हातातली गो खाली ठेवा व हातात विळे घ्या. उत्तर, हातामध्ये धरा इये, खाली ठेवा रे गोफणी. ई प्रश्न, कापलेल्या पिकांची रास लागलेली आहे. आली कापणी कापणी, थाप लागली पिकाची. ई कापणी झाल्यावर रगडणी येते. आली पुढे रे रगडणी, आता कापणी कापणी. प्रश्न तिसरा, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात ते क्रमाने लिहा. पिके कापायला आली की कापणी करतात, त्याची खळ्यात रास रचतात, पिकांची चोपणी किंवा मळणी करतात, नंतर त्यांची उफणणी करतात, मग पोत्यांमध्ये धान्य भरून त्यांची थप्पी रचतात. प्रश्न चौथा, तंत्रज्ञानात बदल होत असल्यामुळे शेतीच्या कामांमध्ये कसे कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून वहीत लिहा.
आता बघा, कामे. शेताला पाणी देणे, पूर्वीची स्थिती कशी होती, सध्याची स्थिती कशी आहे. नांगरणी, पूर्वीची स्थिती कशी होती, सध्याची स्थिती कशी आहे ती आपल्याला लिहायची आहे. काम्या काम आहे शेताला पाणी देण्याचं. पूर्वीची स्थिती कशी होती? बैलांच्या सहाय्याने विहिरीतील पाणी मोटेने उपसणे, काढणे, शेताला पाटाने पाणी देणे. सध्याची स्थिती कशी आहे? बोरला मोटर लावून पाणी उपसणे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन करणे. आता नांगरणीचं काम असलं तर पूर्वीची स्थिती कशी होती? बैल नांगरायला लावून नांगरणी करणे. सध्याची स्थिती ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणी करणे. प्रश्न पाचवा, डाव्या डोळ्यांची पापणी खालीवर होते असा उल्लेख या कवितेत आलेला आहे. काहीतरी शुभ घडणार असेल तर असे म्हणतात. अशा अनेक समजुती समाजात रूढ आहेत. म्हणजेच आजी आजोबा, आई वडील, शेजारी, आसपासचे लोक यांच्याकडून अशा समजुतीची माहिती घ्या. त्यांची कारणे शिक्षक शिक्षकांकडून समजून घ्या. त्यामागील वैज्ञानिक कारणे शोधा. आता बघा, समाजात रूढ असलेल्या अशा काही समजुती आहेत. पाण्याने भरलेला घडा घेतलेली बाई समोरून जाणे शुभ. उजव्या डोळ्यांची पापणी खालीवर होणे अशुभ. मांजर आडवी जाणे अशुभ. दरवाजात शिंकणे अशुभ. मुंगूस आडवे जाणे शुभ. प्रश्न सहा, ही कविता तुम्हाला आवडली का? या कवितेतील तुम्हाला आवडलेल्या ओळी लिहा. होय, ही कविता मला खूप आवडली. या कवितेची भाषा मला खूप आवडली. या कवितेतील मला आवडलेल्या ओळी आहेत. पीक पिवळे पिवळे आली कापणी कापणी, हातामध्ये धरी धरा इये, खाली ठेवा रे गोफणी. प्रश्न सात, इया म्हणजे विळा. बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत व व ऐवजी ई आणि ळ ऐवजी य चा उपयोग करतात. कवितेत आलेले असे शब्द लिहा. व ऐवजी ई, ये इया, ळ ऐवजी य, डोयाची डोयापुढे, पिवये डोयाले खये. प्रश्न आठ, खालील वाक्य वाचा, त्यांतील समानार्थी शब्द शोधा व लिहा. उदाहरणार्थ, शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषचा आनंद गगनात मावेना. एक नंबर, पंकज आणि सरोजला कमळाचे फूल खूप आवडते. पंकज, सरोज, कमळ. सौदामिनीने आकाशात वीज कडकताना पाहिली. सौदामिनी वीज. रजनी यामिनी या निशाच्या घरी रात्री गेल्या. रजनी, यामिनी, निशा म्हणजे रात्र असते.
संग्राम आणि समर पानिपतच्या युद्धाची कथा वाचत होते. संग्राम आणि समर म्हणजेच युद्ध असतं. प्रश्न पाचवा, सुमन, मुकुट आणि कुसुम यांनी शाळेतील कार्यक्रमाची फुले गोळा केली. सुमन, मुकुट, कुसुम हे काय आहेत? फुले आहेत. रवी, भास्कर, आदित्य, सविता व भानू हे सर्व मित्र दररोज सकाळी सूर्याला नमस्कार करतात. रवी म्हणजेच भास्कर, आदित्य, सविता, भानू मित्र आणि सूर्य. प्रश्न नऊ, वाचा लक्षात ठेवा. कवितेत आलेले खालील शब्द त्या शब्दापुढे दाखवल्याप्रमाणे नेहमी लिहितात. कापणी कापणी, मापणी मापणी, झाकणी झाकणी, चोपणी चोपणी, रगडणी रगडणी, पापणी पापणी, गोफणी गोफणी, रगडणी रगडणी. कंसात काही क्रियापदे दिली आहेत, त्यांची योग्य रूपे तयार करून खालील वाक्यांतील रिकाम्या जागी भरा. उदाहरणार्थ राधाने टाळ्या वाजवणे दिलेला आहे. काय येणार आहे तर वाजवल्या. बघा, राधाने टाळ्या वाजवल्या. शिक्षकांनी मुलांचे अभिनंदन केले. त्यानंतर आहे चंदूने झाडांना पाणी घातले. आईने नीताला प्रश्न विचारला. मंदा गाणी छान म्हणते. कंसातील सूचनेनुसार वाक्य बदलून पुन्हा लिहा. आकाशात ढग येतात, मोर नाचू लागले. मोर ऐवजी मुले हा शब्द घ्या. आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. साप दिसताच तो घाबरला, तो ऐवजी त्या हा शब्द घ्या. साप दिसताच त्या घाबरल्या. अभयने दप्तर जागेवर ठेवले. अभयऐवजी शारदा हा शब्द घ्या. शारदाने दप्तर जागेवर ठेवले.